नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक METRO CITY VRUTANTच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्त्वाची बातमी.
पुण्यामध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली देह व्यापार सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करत 18 मुलींची सुटका केली आहे. पुण्यातील उच्चभ्रू बाणेर आणि विमानतळ भागात पोलिसांनी छापेमारी केली. या छापेमारीमध्ये 18 मुलींपैकी 10 पेक्षा अधिक मुली परदेशी नागरिक असल्याचं समोर आलंय. याबाबत
मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार परिमंडळ 4 अंतर्गत येणाऱ्या पुण्यातील बाणेर आणि विमानतळ परिसरात स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या मसाज सेंटरवर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे.
या स्पा सेंटरच्या जागा मालकासह स्पा सेंटर मालक आणि मॅनेजर यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत 15 आणि 17 वर्षांच्या 2 अल्पवयीन मुलींसह एकूण 5 पीडित तरुणींची सुटका करण्यात आली.